पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. हवास तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, चोचीपुरता दे ओ दाना माय माऊली काळी. एक वितीच्या वितेसपुरते तळहाताची थाळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. महाल गाद्या नकोत नाथा, महाल गाद्या नकोत नाथा, माथ्यावर दे छाया, गरजेपुरती देई वसने जतन कराया काया. गोठविणारा नको कडाका, नको उन्हाची होळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. होते तितुके देही याहून हट्ट नसे ग माझा, सौख्य देई वा दुःख ईश्वरा रंक करी वा राजा. अपुरेपणीही न लगे न लगे पस्तावाची पाळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी.